नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तव्याचा वापर सर्व घरांमध्ये केला जातो, पण जर तुम्ही पॅनशी संबंधित वास्तू नियमांचे पालन केले नाही तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते. यामुळे तव्याशी संबंधित हे नियम आधीच जाणूया. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या आयुष्यात समस्या सतत वाढत असतील तर याचे कारण तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेले पॅन असू शकते. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व दिले गेले आहे. घर बांधणे असो, घरात स्वयंपाक करणे असो, स्वयंपाकघर बांधणे असो, स्नानगृह बांधणे असो, दुकान असो, नवीन वाहन असो किंवा तुमच्या जीवनाशी निगडीत कोणतीही वस्तू किंवा काम असो, यासाठी वास्तूमध्ये काही नियम दिलेले आहेत. त्यांचे पालन केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते. तसेच वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरातील पॅनबाबतही अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. देवी लक्ष्मी घराच्या स्वयंपाकघरात निवास करते असे मानले जाते. अशा परिस्थितीत येथे ठेवलेल्या कोणत्याही वस्तूची खूप काळजी घेतली जाते, विशेष करून तवा. तवा ठेवताना अनेक गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, कारण वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात वापरण्यात येणारे पॅन हे देखील जीवनात येणाऱ्या समस्यांचे कारण बनू शकते. तवा स्वयंपाकघरात लपवून ठेवावा. वास्तूनुसार तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. ते नेहमी अशा ठिकाणी ठेवावे की बाहेरील कोणी पाहू शकणार नाही, कारण तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातील तवा बाहेरच्या व्यक्तीला दाखवणे टाळले पाहिजे, कारण घरातील व्यक्तींव्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीकडे प्रत्यक्ष पाहणे अशुभ मानले जाते. मीठ नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण करेल. जेव्हा तुम्ही पॅन वापरत असाल तेव्हा त्यावर चिमूटभर मीठ टाका. असे मानले जाते की यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच असे केल्याने तुमच्या शरीरावर अन्नाचा कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. याशिवाय तुमच्या घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. या बाजूने गॅसवर तवा ठेवू. वास्तुशास्त्रानुसार तवा ठेवण्यासाठी नेहमी उजव्या बाजूला बर्नरचा वापर करावा. ते तुमच्या जीवनात सकारात्मकता आणतात. वापरल्यानंतर पॅन रिकामा ठेवू नका आणि लगेच काढून टाका आणि स्वच्छ करा. जेव्हा तुम्ही ते वापरता तेव्हा ते धुण्यास किंवा स्वच्छ करण्यास विसरू नका. तर हे होते काही तव्याबद्दल वास्तुशास्त्राचे नियम.